Hello everyone, welcome back to my channel. मी स्वरा आणि स्वागत आहे तुमच्या Swara Garje आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा. तर मी आज आहे ना तुमच्यासोबत असा एक व्हिडिओ शेअर करते की काय सांगू ना, म्हणजे मी आज सकाळी उठले होते आणि आज सकाळी उठल्याच्या नंतर मी म्हणजे सगळे झाडं वगैरे बघूनच गेले होते. असा एकही दिवस जात नाही की मी उठले आणि मी झाडांकडे बघितले नाही, असं झालं असं झाले असं मला वाटत नाही बरं का, म्हणजे आठवतच नाही आहे. तर मी सगळी झाडे बघून ग गेले होते मी नेमकीच ऑफिसला आणि ऑफिसवरून आले मी एक साडेपाच सहा वाजता मी ऑफिसमध्ये आले. आणि हा जो काही व्हिडिओ आहे ना तो तर मी किचनमध्ये बसून शूट करते बरं का. किचनमध्ये मी ऑफिसवरून आले आणि मी माझ्या झाडांकडे जाऊन बघते तर काय, आता जी काही माझ्या गार्डनची अवस्था झाली ना तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. मी डायरेक्ट ह्या टॉपिकवर बोलायला सुरुवात केली आहे कारण मला खरंच खूप जास्त वाईट वाटते. म्हणजे मी एखाद्या गोष्टीला जेवढं जास्त जीव लावते ना, म्हणजे ती कोणतीही गोष्ट असो बरं का, एखादा व्यक्ती असो किंवा कोणी असो, म्हणजे ज्याला जास्त जीव लावते ना तीच व्यक्ती ना माझ्यापासून लांब जायचा प्रयत्न करते किंवा त्या किंवा ती गोष्ट ना अशी जास्त वेळ राहत नाही, टिकत नाही. म्हणजे काय होतं माझ्या बाबतीत मला खरंच समजत नाही. But I am very sad. मी खरंच म्हणजे आज खूप जास्त दुःखी झाले आणि मी दुःखी होण्यापेक्षा नाही एखा एखाद्या गोष्टीचा मला खरंच खूप जास्त राग पण येतोय, काय म्हणजे समजत नाही. चला मी तुम्हाला दाखवतेच आहे आता की नेमकं मला राग काय येत आणि मला वाईट का वाटते. सो तर बघू शकता मी तुम्हाला दाखवते की मला कोणत्या गोष्टीचा जास्त राग आलाय. म्हणजे ना कोणत्या गोष्टीचा म्हणण्यापेक्षा कोणत्या व्यक्तीचा राग जास्त आला हे मी तुम्हाला दाखवते. एकतर म्हणजे खूप मेहनत करून मी झाडांना कळ्या आले ना, त्यांना कसं जपायचं कसं नाही, म्हणजे मोबाईलमध्ये सर्च करून बघते हेल्दी झाडे कशा प्रकारे ठेवा जास्तीत जास्त हे करून बघते. आणि त्यातली त्यात आहे ना नेमका असा उंदीर टपकतो ना, आणि ते उंदीर म्हणजे सगळी माझी चिडचिड करून जाते बरं का. सो ब्लॉगमध्ये तुम्ही तर बघितलंच असेल बरं का की इथे एक आम्ही ह्या पॉटमध्ये ना खूप छान असे अद्रक लावली होती आणि इथे एक कसं रोप आलेले ना किती छान, हे खूप म्हणजे असं थोडंसं वाढलं होतं बरं का, आणि ते उंदरांनी वरती खाऊन टाकलं. आणि इथे पण एक आली होती ती पण उंदरांनी खाऊन टाकली. सो त्याचं तर नामोनिशानच करून ठेवलंय. सो असं वाटतं ना कधी कधी की सो आता जाऊ द्या, वाईट बोलण्यात पण काही अर्थ नाही आहे, पण तो खूपच प्रॉब्लेम क्रिएट करतोय. हे बघा शकताय, जे काही त्याचे कोंब येतो ना तोच उंदरांनी खाल्लेला आहे. आणि हे बघा आता दुसरं दाखवते रेन लिली, केवढं मोठे ही जी फांटी बघू शकता, ही इथून अशी होती इथे, तर त्यांनी म्हणजे जवळजवळ सगळंच खाल्ले, म्हणजे भरपूर अशा होत्या वरती का ही, आणि ही पण त्यांनी खाल्ली, हे दोन राहिले आता एवढीच. म्हणजे खरंच असं खूप जास्त वाईट वाटते आणि खूप जास्त त्या उंदराचा राग होतोय.
ह्या कंडिशनला जर मी तुम्हाला सांगितलं ना, मला खरंच खूप जास्त या उंदराचा राग आलेला आहे की आत्ता माझ्यासमोर यावं आणि असं मी त्याला धरून आणलं असं झालं. म्हणजे हा टॉपिकचा विषय जर उंदीर समोर आला ना तर मी पळूनच जाईन. मला खूप जास्त भीती वाटते उंदराची. पण काय सांगू ना मी तुमच्यासोबत कोणत्या भाषेत सांगू की म्हणजे एखादी गोष्ट आपल्या आवडीची ती जर आपल्यासमोर नाश होत असेल तर आपल्याला कसं वाटतं ना, तसंच माझ्या बाबतीत काहीतरी झालेलं आहे. सो असं वाटतं ना ते उंदरांना ना एक एक करून मारून टाका, पण हे बोलण्यात पण चुकीचं आहे कारण तो आपल्या बापाचं एक वाहन आहे. खूप कंट्रोल दया, कंट्रोल खूप जास्त मी कंट्रोल करते. सो जाऊ द्या, चला आज गुरुवार आहे तर गुरुवार आहे आणि ऑफिसवरून आले मी, हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं. तर मंदिरात पण जायचं आहे, तर मग आता छान फ्रेश होऊया, तयार होऊया. पण ना मी फ्रेश व्हायच्या आधी ना मी फ्रेश व्हायच्या आधी अगोदर घराला डेकोर करते, म्हणजे घरातले सर्व कामे मी आवरून घेते. म्हणजे कसं ना की म्हणजे मी स्वतः पण फ्रेश होईन आणि जायला पण खूप छान वाटेल. काय होतं माझ्या बाबतीत माहिती आहे का, एक वेळेस माझ्यामध्ये जर काही कमीपणा राहिला असेल ना तरी मला ठीक आहे, चला सो it's okay. पण घर घर आहे ना असं म्हणजे कुठे पण बाहेर जाते ना, घर असं क्लीन करून गेलं ना तर खूप छान वाटतं आणि आल्याच्या नंतर आपण आराम करू शकतो. मेन गोष्ट आल्याच्या नंतर खूप जास्त कंटाळा येतो आणि आल्याच्या नंतर आपण आरामसुद्धा करू शकतो, असं काहीतरी माझ्या बाबतीत होतं. आणि सकाळी ऑफिसला जायचं म्हणून घाई गडबडीत जी काही कामे होत होतील ना तेवढी आवरून घ्यायची असतात आणि सगळी गडबड गडबड गडबडीमध्ये खूप जास्त कामे अशीच राहतात. बऱ्यापैकी मी कामे सकाळीच आवरून घेते, म्हणजे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सगळी कामे मी सकाळीच आवरून घेत असते बरं का. बट सो बघूया आता, म्हणजे जे काही थोडंसं झालं आहे पसारा, कारण मी ऑफिसला गेल्याच्या नंतर सुद्धा घरी माणसं होते, मग तो काय पसारा झाला आहे तर तो पण आता मला आवरून घ्यायचा आहे. आल्या आल्या ना प्रत्येक गृहिणीला हे लागलेलीच कामे असतात. म्हणजे ऑफिसवरून जरी घरी आलं ना तरी गृहिणी नाही म्हणते ना, गृहिणी हा शब्द माझ्या तोंडातून चुकून आला, पण ऑफिस हा शब्द ऑफिसवरून घरी आल्याच्या नंतर ही कामे प्रत्येक बाईला करावी लागतात. जॉब करून घर सांभाळणं खरंच खूप म्हणजे एक अवघड गोष्ट आहे आणि ती जी व्यक्ती हा टास्क पूर्ण करते ना ती त्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणताही प्रॉब्लेम्स आले ना तरी ती त्या गोष्टींना फेस करू शकते बरं का. मग घरी आल्याच्या नंतर जी काही मोकळे केस असतात किंवा ती व्यवस्थित विंचरून त्यांतला गुंता काढून ती वरती बांधून देणं, <clears throat> आण आणलेल्या वस्तू म्हणजे पर्स असो, टिफिन असो, चावी असो, ह्या वस्तू जिथली जिथं व्यवस्थित ठेवणं आणि नंतर स्वतःची तब्येतीची थोडीफार टास्क घेणं म्हणजे पाणी वगैरे पिणं.
आणि तुम्ही
फक्त हे जे काय झेड प्लांट आहे ना ते मी ह्या कोपऱ्यात ठेवलं होतं बरं का. म्हणजे मी नर्सरीमध्ये गेले ना तर मला त्यांनी सांगितलं की हे इंडोर प्लांट आहे, म्हणून मी ते आतमध्येच ठेवलं रूमच्या. आणि एक मिनिट हा, सॉरी हां. आणि मला नंतर समजलं, म्हणजे मी यूट्यूबवर ह्याचे जे काही व्हिडिओ बघितले ना तर मला नंतर समजलं की हे इंडोर प्लांट नाही आहे, हे एकदम म्हणजे उन्हात ठेवायचा प्लांट, ह्या ह्याला सूर्यप्रकाशाची गरज आहे, खूप जास्त उन्हाची गरज आहे आणि म्हणजे पाण्याची एवढी काही गरज नाही आहे त्याला. पण हे म्हणजे जे काही घरात ठेवायचं प्लांट आहे ते नाही आहे. आणि घरामध्ये ठेवल्यामुळे तुम्ही पण आहे ना घरामध्ये असे झेड प्लांट वगैरे असे ठेवू नका बरं का. इंडोर प्लांट्स जर हे ठेवलं ना तर त्याची पाने पिवळी होतात आणि गळून पडतात आणि ते झाड नंतर खराब होतं, तर मग काहीच उपयोग राहत नाही आहे. त्यामुळे मी घरात मध्ये ठेवलं होतं. हे बघा आता ही पानं नेमकी म्हणजे चार ते पाच दिवस झालं मी आणलेली आणि ही पिवळी सुद्धा पडायला लागली, बघू शकता. तर मी सहज बघितलं, म्हणजे पान पिवळी पडत होते म्हणून सहज बघितलं. म्हणजे काय काय असतं ना की प्रत नर्सरी नर्सरीवाल्यांना सुद्धा माहीत नसतं की कुठे कसे प्लांट्स ठेवायचे असतात. त्यांना काय करायचं ना, त्यांना फक्त म्हणजे काही काही नर्सरीवाले असतात चांगले, पण काही काहींना काय करायचं ना फक्त विकायचं असतं बस. तर आता मी हे म्हणजे बाहेर ठेवणार आहे प्लांट्स. आणि आता मी म्हणजे ह्याचे जे काही थोडे थोडे वरचे जे असतात ना ते मी कट करून घेणार आहे, म्हणजे खालून अशी चांगली वाढ होईल त्यांची. कापायची म्हणजे त्याची जी बोनसाय म्हणतात त्याला बोनसाय करायची किंवा कटिंग करायची माझी बिलकुल इच्छा नाही आहे, बट कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, त्यामुळे मी करतीये. ही पानं ह्या जेड प्लांटची पानं अशी असतात ना, आपण असं जर आपण बघितलं ना की आतमध्ये असं वाटतं जसं काही त्यांनी पाणी ऑब्झर्व केले, म्हणजे ओली ओली असतात आतमध्ये. माझ्या मते हे जे वरचं वरचं आपण जे कटिंग केलेली आहे ना, हे जरी आपण म्हणजे एखाद्या कुंडीमध्ये लावलं ना असं म्हणजे खालून थोडंसं आहे त्याला तर लावलं ना तरी पण येतं असं मला वाटतंय, कारण मी व्हिडिओ वगैरे बघितलेत, मला अनुभव नाही आहे.
सो आता हे प्लांट ह्या कोपऱ्यामध्ये दिसणार नाही आहे. मी इंडोरसाठी आता दुसरं प्लांट्स आणेन. हे मी आता बाहेर उन्हात ठेवणार आहे, जेणेकरून खराब न नशीब खराब व्हायच्या आधीच ना मला हे समजलं. नर्सरीवाल्याने मला फसवलं. मी त्यांना बोलले होते की मला इंडोर प्लांट द्या, म्हणजे आतमध्ये ठेवण्यासाठी, तर त्यांनी मला हे हे प्लांट दिले. ह्यांना जे काही ह्या कोपऱ्यामध्ये ना भरपूर छान दिसत होतं, बट सो नाईलाज आहे. आणि हा जो काही छोटासा टेबल आहे ना तो पण मी ऑनलाईन घेतला बरं का, मीशोवरून. स्वस्त आहे, काहीतरी तीनशे अराउंड काहीतरी आहे. घरातली ना काय सांगू तुम्हाला, एवढा वैताग आला ना, घरातली एक वस्तू नीट होत नाही ना की तोपर्यंत दुसरी वस्तू खराब होते. आणि माहीत नाही कसं काय झालं, लाईट खराब होती का काय, तेच मी बटन असं वरती लावून ठेवलं होतं मशीनचं. माझ्या वॉशिंग मशीनमधून धूर धूर निघल्यावानी होते. आता काय माहिती तिला खर्च किती येईल किती नाही माहीत नाही, खर्चाचा विषय नाही, पण शेवटी ती खराब झालीच आहे ना. आणि तिचा वापर पण मी जास्त करत नव्हते बरं का, म्हणजे शक्यतो मी हातानेच कपडे धुते, बट तरी पण म्हणजे मी नेमकं बघितलं ना, आवाज आला, आवाज आल्यावर मी बघायला गेले काय झाले, तर त्याच्यातून म्हणजे असा धूर निघत होता. माहीत नाही आज काय होते माझ्या आयुष्यामध्ये, काय घडतंय ना माझी मलाच समजत नाहीये की माझी वॉशिंग मशीन अशी झाली. परत माझं जे काय आणि ते म्हणजे जे काय अद्रकचं जे काही रोप आहे ना ते तर उंदराने खाल्लंच आहे, पण आता कोथिंबीरवर सुद्धा तो असा ताव मारायला लागला आणि त्यामुळे मला उंदराचा खूप जास्त राग येतोय. आणि आजचा दिवसच खराब आहे माझा असंच म्हणावं लागेल. हो चला आता आपल्याला स्वामींच्या मंदिरात जायचं आहे आणि स्वामींकडे छान छान विश मागूया, स्वामींकडे भरभरून आशीर्वाद मागूयात. तर आता आम्ही चाललो आहोत स्वामींच्या मंदिरात आणि आम्ही दर गुरुवारी हे स्वामींच्या मंदिरात जातोच बरं का. आम्ही अक्कलकोटला पण जाऊन आलेलो आहोत. म्हणजे असाच आमचा योगायोग आला होता, असं ठरवून नव्हतंच गेलो, तर योगायोग आला होता. असं म्हणतात ना स्वामींनी बोलवल्याशिवाय आपण तिथे जाऊ शकत नाही, तर असंच काहीतरी आमच्या बाबतीत झालं होतं. आणि एवढं छान मंदिर होतं ना हे, म्हणजे आम्ही जिथे जातो ना दर गुरुवारी तिथे, आणि त्यांच्या बागेतच एवढी छान फुलझाडं वगैरे, वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं, बोन्साय केलेली कटिंग्स वगैरे एवढे छान होतं ना की असं वाटतं ना की ह्यातलं ना एखादं झाड घरी घेऊन जावं, पण आपण तोडू शकत नाही. तिथे ना आरती वगैरे झाल्याच्या नंतर जेवण वगैरे महाप्रसाद असतो बरं का. ब हे बांबूची झाडं वगैरे एवढं छान वाटत होतं ना विचारूच नका. सो असा प्रसन्न वाटणारा व्हिडिओ बघितला ना तर खरंच खूप छान.